भारतीय वंशाच्या नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर 9 महिन्यांनी पृथ्वीवर परतले आहे. आज पहाटे भारतीय वेळेनुसार 3:30च्या सुमारास फ्लोरिडाच्या किनारी त्यांचं सुखरूप आगमन झालं. 9 महिन्यांपेक्षा अधिक काळ अंतराळामध्ये घालवून परत आलेल्या या दोघांनीही ऐतिहासिक अंतराळ मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्यामुळे अमेरिकेतच नाही तर भारतातही उत्साहाचं वातावरण आहे. सुनीता आणि बुच हे दोघेही आता स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानातून पृथ्वीवर परतले. अंतराळवीरांचे स्पेसएक्स कॅप्सूल बुधवारी 19 मार्च 2025 ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक सोडल्यानंतर काही तासांनी मेक्सिकोच्या आखातामध्ये पॅराशूटद्वारे उतरलं. फ्लोरिडामधील टालाहसीच्या किनारपट्टीवर हा फ्लॅश डाऊन झाला. अंतराळ संस्था नासाने अंतराळवीरांच्या लँडिंगचा व्हिडिओ सुद्धा जाहीर केला. त्यामुळे कॅप्सूल समुद्रामध्ये उतरता चारही बाजूनी डॉल्फिन्सनी गराडा घालत त्यांचं अनोखं स्वागत केलं. सुनीता विल्यम्स परतल्या म्हणून इकडे सगळ्यांना आनंद होतोय, पण परत सर्वांना आठवण येतेय ती अंतराळवीर कल्पना चावला यांची. कल्पना चावला यांचा अगदी 2 दिवसांपूर्वीच वाढदिवस होऊन गेला. हरियाणामध्ये जन्मलेल्या कल्पना चावला यांचा जन्म 17 मार्च 1962 रोजी कर्नाल जिल्ह्यामध्ये झाला होता. कल्पना चावलाचं लहानपणापासूनच आकाशात उडण्याचं स्वप्न होतं, जे तिने आपल्या मेहनतीने आणि झोकून देऊन पूर्ण केलं. कल्पना चावला इतिहासाच्या पानांमध्ये कायमस्वरूपी नोंदवलेलं नाव आहे. ती भारताची पहिली महिला अंतराळवीर आहे. देशातील आणि जगातील मुलींसाठी ती प्रेरणास्थान आहे. बोईंगच्या अंतराळ यानामध्ये तांत्रिक बिघाड लक्षात घेऊन नासाने भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी थोडा उशीरच केला. या निर्णयामागचं प्रमुख कारण आहे खरं तर 1 फेब्रुवारी 2003 रोजी भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीर कल्पना चावला यांचं कोलंबिया अंतराळ यान पृथ्वीच्या वातावरणामध्ये प्रवेश करताच फुटलं आणि जळून गेलं. या अपघातामध्ये कल्पनासह 7 जणांचा मृत्यू झाला होता. या अपघातानंतर नासाने आपल्या अंतराळवीरांबाबत अधिक काळजी घ्यायला सुरुवात केली. नासाचे प्रमुख बिल नेल्सन म्हणाले होते की त्या अपघाताचा आमच्या निर्णयांवर खोल परिणाम झालाय. त्यावेळी नासाकडून काही चुका झाल्या होत्या. तेव्हा येथील वातावरण खूप वेगळं होतं. ज्युनियर फ्लाईट इंजिनियर्सच्या शब्दांकडे आणि इशाऱ्यांकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जात होतं, पण आता आम्ही प्रत्येक व्यक्तीला त्यांचे विचार मांडण्याची संधी देतो आहे. अंतराळातील आपलं काम पूर्ण करून 1 फेब्रुवारी 2003 रोजी नासाचे अंतराळयान कोलंबिया आपल्या अंतराळ प्रवासानंतर 7 क्रू सदस्यांसह पृथ्वीवर परतत होतं. पण शटल कोलंबिया पृथ्वीच्या वातावरणामध्ये प्रवेश करताच अपघाताला बळी पडलं. पृथ्वीवर उपस्थित लोकांचं म्हणणं आहे की जेव्हा हे शटल प्लेन पृथ्वीवर खाली पडत होतं तेव्हा असं वाटत होतं की आकाशातून आगीचा गोळाच पृथ्वीवर पडतोय. या अपघातामध्ये सर्व अंतराळवीरांचा मृत्यू झाला. त्याची चौकशी केली असता असं आढळून आलंय की कोलंबिया शटलच्या बाहेरील भागातून फोमचा एक मोठा तुकडा तुटला होता आणि त्यामुळे स्पेसशिपचा पंख सुद्धा तुटला होता. या पंखातील छिद्रामुळे अंतराळ यानाच्या आत बाहेरील वायू वेगाने भरू लागले आणि त्यामुळे सर्व सेन्सर्स खराब झाले आणि शेवटी कोलंबिया शटल सर्व अंतराळवीरांसह नष्ट झालं.
या अपघातामध्ये भारताच्या महिला अंतराळवीर कल्पना चावला यांचा सुद्धा मृत्यू झाला होता. मात्र कल्पना चावलासह सर्व अंतराळवीरांचा मृत्यू होणार आहे हे नासाला आधीच माहिती होतं, तरीही त्यांनी याची माहिती का दिली नाही? हे शटल यशस्वीपणे उडणार नाही हे नासाला पहिलेच माहिती होतं, पण त्यांनी हे कोणालाच सांगितलं नाही. हे 7 अंतराळवीर अवकाशातून नासाला माहिती पाठवत राहिले, मन लावून काम करत राहिले, पण त्यांच्यासोबत काय होणार आहे याची त्यांना पुसटशीही कल्पना नव्हती. त्यांना याबाबत का सांगण्यात आलं नाही याबद्दल माहिती देताना नासाच्या व्यवस्थापकांनी सांगितलं की त्यांनी हे शेवटचे 16 दिवस गुदमरून आणि मरणाचा विचार करून घालवावं हे आम्हाला मुळीच मान्य नव्हतं, म्हणून आम्ही कोणालाही याबद्दल काहीच माहिती दिली नाही. या अपघातामध्ये अंत झालेले सगळे सुनीता यांचे मित्रच होते. नासामध्ये कल्पना या सुनीता यांच्या सिनियर होत्या, त्यांची चांगली मैत्री होती. अंतराळाबरोबरच मी जीवनाबद्दलही कल्पनाकडून बरंच काही शिकले असं सुनीता नेहमी सांगत असतात. कल्पना यांच्या अपघाती निधनानंतर जेव्हा सुनीता भारतामध्ये आल्या होत्या त्यावेळी त्या कल्पना यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी सुद्धा गेल्या होत्या. कल्पनाचं कुटुंब हे माझ्या कुटुंबासारखंच आहे असंही सुनीता यांनी सांगितलं होतं.